नमस्कार मित्रांनो, जय हिंद. कसे आहेत सगळे? मित्रांनो, आजचा आपला विषय आहे अकॅडमी न लावता म्हणजेच सेल्फ तयारी करून आपण पोलीस होऊ शकतो का? बघा, हा खूप महत्त्वाचा प्रश्न आहे, कारण जवळपास महाराष्ट्रातील 70% पोलीस भरतीची तयारी करणारे मुलं आणि मुली हे गोरगरीब घराण्यातील आहेत. ओके, जर कंडिशन चांगली असती तर आपण MPSC केलं असतं, UPSC केलं असतं किंवा इतर कॉर्पोरेटचे आपले स्वप्न पूर्ण केले असते. आपली परिस्थिती हालाकीची आहे, कुठून काहीही आर्थिक मदत मिळणार नाही किंवा घरची संपूर्ण जबाबदारी आपल्यावर आहे, म्हणूनच आपण पोलीस भरतीची तयारी करतोय. काही काही लोक तर जॉब करून सुद्धा करतायत, त्याच्यामध्ये MSF आहेत, होमगार्ड आहेत, प्रायव्हेट जॉब्स आहेत, जॉब करून तयारी करतायत आणि यशस्वी सुद्धा होत आहेत. तर हे सगळं करत असताना आपल्याला फक्त एवढं लक्षात ठेवायचं आहे की अकॅडमी न लावता आपण पोलीस होऊ शकतो का? मित्रांनो, सेल्फ स्टडी कशी करायची किंवा सेल्फ स्टडी काय असते हे समजून घेण्यासाठी सर्वात पहिलं अकॅडमीमध्ये काय होते हे समजून घेणं महत्वाचं आहे. आता तुम्ही म्हणणार, तुम्हाला सर अकॅडमीचं काय माहिती, तुम्ही तर कधी कोणती अकॅडमीत लावली नाही, तुम्हाला काय माहिती काय काय चालतंय अकॅडमीमध्ये किंवा कसं काय? तर मित्रांनो, तुम्हाला माहित नसेल पण मी तुम्हाला क्लिअर करतो आज ह्या व्हिडिओ मार्फत. जून 2017 मध्ये मी आमच्या लोकल एरियामध्ये जिथे मी राहतो तिकडे मी क्लासेस चालू केले होते पोलीस भरतीचे. तब्बल 10 ते 12 मुलं माझ्याकडे येत होते आणि पोलीस भरतीची ते तयारी करत होते. मी त्यांना शिकवत होतो, ग्राउंड पण शिकवत होतो, अभ्यास पण शिकवत होतो. वन मॅन आर्मी सारखं मी सगळं पाहत होतो. हळूहळू मुलांची संख्या वाढत गेलेली, तब्बल 40 ते 50 मुलं फक्त लोकल एरियामध्ये कोणतीही ॲडव्हर्टाईज न करता मी क्लासेस चालवत होतो. आणि माझ्या हाताखालून बरेच मुलं पोलीस झालेले आहेत, आर्मीमध्ये गेलेले आहेत, BSF झालेले आहेत, MSF झालेले आहेत, होमगार्ड झालेले आहेत आणि इतर स्पर्धांना पण त्यांना मदत झालेली आहे. आता तुम्ही या डिअर पोलीसच्या प्लॅटफॉर्मवर पाहत असताल की कितीतरी यशस्वी मुलं ही आपल्या डिअर पोलीसबद्दल प्रतिक्रिया देतात की सरांच्या मार्गदर्शनामुळे मला हेल्प झालेली आहे, मी पोलीस झालेलो आहे किंवा माझे स्वप्न पूर्ण झालेले आहे. तर अकॅडमीमध्ये काय होते हे मला चांगलंच ठाऊक आहे, कारण मी 2017 पासून क्लासेस घेत होतो. ओके, तर आता सेल्फ स्टडीमध्ये काय करायचं, कसं करायचं हे समजून घेण्याआधी अकॅडमीमध्ये काय चालते हे पहिलं समजून घेऊया, जेणेकरून आपल्याला आयडिया येईल की सेल्फ स्टडी आपण कशी केली पाहिजे. ठीक आहे, तर चला सुरुवात करूया. मित्रांनो, सर्वात पहिलं अकॅडमीमध्ये काय होते माहिती आहे का? अकॅडमीमध्ये आहे ना, तुम्हाला सुखाचा त्याग करून यावा लागतो. सुखाचा त्याग करणं म्हणजे काय, तर तुम्हाला आहे ना तुमच्या फॅमिलीजपासून, तुमच्या फ्रेंड्सपासून, तुमचे जे भौतिक सुख आहेत, नैतिक सुख आहेत, ह्यांना त्यागून तुम्हाला एक ठिकाणी येऊन अभ्यास एके अभ्यास करायचा असतो. आता बघा, जेव्हा तुम्ही घरी सेल्फ तयारी करताय, तिकडे तुमची फॅमिली आहे, फ्रेंड्स आहेत, त्यांच्याबरोबर तुम्ही कुठेतरी फिरायला जात असता, नेहमी खेळायला जात असता, टाइमपास करत असता. त्यानंतर घरी लहान मुलं असतात, त्यांचे च्याव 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 बडबड चालू असते. त्यानंतर घरात TV असते, विविध फंक्शन्स असतात, पाहुणे रावणे येत असतात. अशामध्ये आपला कधीही अभ्यास होत नाही. तुटक तुटक अभ्यास करून तुम्ही कधीही यशस्वी होऊ शकत नाही. आपण लायब्ररी लावतो हा का, याला आपण पर्याय म्हणून लायब्ररी लावतो. पण लायब्ररीमध्ये पण बघा काय असतं, काही काही लायब्ररी तर इतक्या डेंजरस असतात का तिकडे मुलं मुली बाजूला बसून टाइमपास चाललेला असते, मग ते लायब्ररीला जाण्याला अर्थ नाही. अकॅडमीमध्ये मात्र तसं नसते. अकॅडमीमध्ये डिसिप्लिन असते, तुमच्यावर देखरेख असते, तुमच्यावर आहे ना कोणाचे तरी वर्चस्व असते. आणि सेल्फ तयारीमध्ये तुम्हाला बोलणारा कोण नसतो, टोकणारा कोण नसतो, तुम्ही काय तुमची काशी करताय तुम्हालाच कळत नसते. तर ह्यामुळे अकॅडमीमध्ये एक डिसिप्लिन असते आणि सेल्फमध्ये एक डिसिप्लिन नसते. दुसरं, अकॅडमीमध्ये आहे ना मित्रांनो, सगळं नियोजनबद्ध असते. म्हणजे ग्राउंडचं शेड्यूल असतं, ग्राउंडचं टाइम असतं, अभ्यासाचं शेड्यूल असतं, त्यानंतर क्लासेस होतात, तुम्हाला होमवर्क दिलं जाते, तुमच्याकडून टेस्ट घेतली जाते. या सगळ्या गोष्टी अकॅडमीत होतात. पण सेल्फमध्ये या सगळ्या गोष्टी होत नाहीत. आपण नियोजनबद्ध तर करतच नाही. आपल्या मनाला वाटते आपण कधीही काही करतो. म्हणजे आज GK वाचायचं मन झालंय, चला GK वाचू. आज GK वाचून कंटाळा आलाय, चला मी मराठी वाचतोय. तर हे असते सेल्फमध्ये आणि अकॅडमीमध्ये. नेक्स्ट आहे, अकॅडमीमध्ये आपण ग्राउंडची प्रॅक्टिस करताना आपल्या वरती वस्ताद असतात, ते आपल्याला सांगत असतात की अशा प्रकारे हे ग्राउंड कर, अशा प्रकारे ते कर, किंवा ते आपल्याकडून करवून घेतात. आणि सेल्फमध्ये काय होते, आज माझ्या मनात आले मी लॉंग डिस्टन्स धावणार, धावणार. आज माझ्या मनात आले की मी रेपिटेशन मारणार, चला रेपिटेशन मारणार. आज खूप पाय दुखते, आज नको, आज प्रॅक्टिस नको. आपल्याला सांगणारा कोण नसतो, आपल्याला टोकणारा कोण नसतो. इकडे तुम्ही काय चूक केली की वस्तादची काठी आणि छडी तयार. नेक्स्ट आहे मित्रांनो, अकॅडमीमध्ये काय होते, क्लासेस होतात, म्हणजे तुमचे लेक्चर्स होतात. सेल्फमध्ये काय होते, लेक्चर्स होत नाही. आता लेक्चरचा फायदा काय असतो माहिती आहे का, तुमच्या बऱ्याचशा संकल्पना आहे ना मास्तर तुम्हाला क्लिअर करून देतात. आणि इकडे भरपूर वेळा आपण अपयशी का होतो माहिती आहे का, कारण बऱ्याचदा आपल्याला संकल्पना माहीत नसतात. इकडे पोरांचा चांगला अभ्यास झालेला असतो, भरपूर अभ्यास झालेला असतो, इकडे आपण अजून संकल्पना समजण्यामध्येच गुंतलेले असतात, कारण आपल्याला सांगणार, आपल्याला मार्गदर्शक कोण नसतो. इकडे मास्तर असतात, मास्तर सगळे सांगतात. नेक्स्ट आहे मित्रांनो, इथे मास्तर काय करतात, तुम्हाला होमवर्क देतात अकॅडमीमध्ये, आणि इकडे तुम्हाला बघणारा पण नसतो, अरे तू काय काशी करतोय, कोण नाही. एक तर आपले आई वडील बिचारे अशिक्षित असतात, त्यांना तर त्याच्यातलं काही माहित नसतं. आणि दुसरं कोणी भाऊ असेल किंवा मित्र असेल, आता मी बरेच पोरांचे ऐकतोय की माझा मित्र पोलीस आहे पण तो मला काही सांगत नाही. असं आहे हा मित्रांनो, रियालिटी आहे की एकदम जिवलग मित्र आज पोलीस आहे पण तो आज एकही शब्दाने मला हे कर, ते कर, असं कर, तसं कर, काही सांगत नाही. ही रियालिटी आहे. नेक्स्ट आहे मित्रांनो, अकॅडमीमध्ये आहे ना तुमची टेस्ट घेतली जाते आणि त्या टेस्टमध्ये तुमची काय प्रगती चालली आहे, तुमची काय अधोगती चालली आहे किंवा तुम्ही किती पाण्यात आहेत, किती खोलात आहेत हे तुम्हाला समजावून दिले जाते. परंतु इकडे तसं काहीच नाही. आपण काय करतोय कोणाशी लेणं देणं नसते, कारण कोण चेक करणारच नसतो, आपण आपल्यातच व्यस्त असतो. मग या सगळ्या बाबींमुळे काय होतं माहितीये का, अकॅडमीची मुलं लागण्याचे जास्त चान्सेस असतात आणि सेल्फ तयारी करणारे खूप मार्काने कमी पडतात किंवा काही 4-5 मार्काने कमी पडतात. तर हे आहे सेल्फ तयारी करणे आणि अकॅडमीमध्ये तयारी करणे ह्याच्यामध्ये डिफरन्स. तर आता आपण समजून घेऊया की सेल्फ तयारी आपल्याला कशा प्रकारे करता येईल. तर मित्रांनो, सर्वात पहिलं तुम्हाला काय करायचं माहितीये का, एकट्याने तयारी करू नका. एकट्याने तयारी करणं हे अयशस्वी होण्याची कारण असतात. आता अकॅडमीला काय होतं माहितीये का मित्रांनो, तिकडे आहेत ना आपले स्पर्धक असतात, म्हणजे काय भरपूर मुलं तयारी करत असतात. तर त्यामुळे आहे ना, अरे तो माझ्याशी चांगला तयारी करतोय, आज त्यांनी बक्षीस घेतलंय, उद्या उठून मी बक्षीस घेणार आणि मी त्याला हरवणार. आणि मग त्याला काय वाटतंय, अरे यार हा चांगली तयारी करायला लागलाय, मला हा हरवेल, मला आता याच्या पुढे जायला पाहिजे. मग त्यामुळे तो काय करतो, अजून आपल्या अभ्यासाचा स्तर वाढवतो आणि तुम्ही काय करता, त्याला हरवण्यासाठी तुम्ही स्वतःच अपग्रेड होत असतात, स्वतःच तयार होत असतात. हे होतं अकॅडमीमध्ये. आता तुम्हाला सेल्फमध्ये काय करायचंय, तुम्ही एकट्याने तयारी करू नका, तर 1 ते 4 ते 5 मित्रांचा ग्रुप बनवा. शेवट शेवट 2022ला मी काय केलं होतं, मी एक 8 ते 10 मुलांचा एक चांगला ग्रुप तयार केला होता. ओके, आणि त्या ग्रुपमध्ये मी काय केलं होतं, मी सगळ्यांना ना एक टार्गेट द्यायचो आणि तो टार्गेट त्यांना मी कोणत्याही परिस्थितीत पूर्ण करायला सांगायचो. आणि जर पूर्ण झालं नाही तर माझ्याकडे एक छडी होती, मी छडीने त्यांना एवढा झोडायचो, एवढा झोडायचो की त्यांचे पेरेंट्स सुद्धा मला येऊन नाही विचारायचे की सर माझी मुलगी एवढी मोठी आहे किंवा माझा मुलगा एवढा मोठा आहे, तुम्ही त्याच्यावर कसा हात उचलला. कधीच नाही, कारण त्यांना माहित आहे ओमकार शर्मा सर म्हटले विषय वेगळा आहे, कारण हा मास्तर रिझल्ट देतोय, तर ह्याला बोलणं म्हणजे आपण आपल्याच पायावर कुऱ्हाडी मारून घेणं. म्हणून कुठलाही पेरेंट्स माझ्याकडे कधीच येऊन बोलला नाही की तुम्ही आज माझ्या मुलीला का मारलं किंवा आज माझ्या मुलाला तुम्ही पनिश का केलं. तर सेल्फ तयारी करताना तुम्ही काय करा, एक ग्रुप बनवा. ग्रुप म्हणजे कमीत कमी 5 लोकांचा तरी ग्रुप बनवा, जास्त पण ग्रुप बनवू नका. आता ते 8 ते 10 पोरांचा ग्रुप बनवला होता मुला मुलींचा, त्याच्यावर मी स्वतः देखरेख करत होतो, तुमच्यावर कोणी देखरेख करणारा नसतो. त्यामुळे तुम्ही काय करा, शक्यतो मुलांचा आणि मुलींचा असा सेपरेट ग्रुप बनवा, एकत्र ग्रुप बनवू नका, कारण त्याच्यामध्ये पण मग बऱ्याचशा प्रॉब्लेम होत असतात. ओके, अभ्यास राहतो बाजूला आणि वेगळाच अभ्यास सुरू होतो किंवा वेगळाच चॅप्टर सुरू होतो. तर शक्यतो मुलांचा वेगळा ग्रुप आणि मुलींचा असा वेगळा ग्रुप बनवा. ओके, आणि जास्तीत जास्त 5 लोकांचा तुमचा ग्रुप असला पाहिजे आणि ग्रुपमध्ये अभ्यास करा. आता तुम्हाला काय करायचं आहे, ग्रुपमध्ये टार्गेट द्यायचे आहेत ग्राउंडच्या बाबतीत, ग्रुपमध्ये टार्गेट द्यायचे आहे अभ्यासाच्या बाबतीत, ग्रुपमध्ये तुम्हाला टेस्ट सोडवायची आहे, ग्रुपमध्ये तुम्हाला चर्चा करायची आहे, ग्रुपमध्ये तुम्हाला रिव्हिजन करायचे आहे आणि ग्रुपमध्येच तुम्हाला काय करायचं आहे, डेमो परीक्षा द्यायची आहे. कारण जोपर्यंत तुम्ही डेमो परीक्षा देणार नाही तोपर्यंत तुम्ही किती खोलात आहे तुम्हाला कळणार नाही. ओके, तर सर्वात पहिला तुम्ही काय करा, सेल्फ तयारी बंद करा, 4 ते 5 लोकांचा ग्रुप तयार करा. अकॅडमीमध्ये जाणं तुम्हाला शक्य होत नाही तर 4 ते 5 लोकांचा ग्रुप करा, हे तुमच्याकडे ऑप्शन आहे. ओके, आता दुसरं काय करायचं मित्रांनो, नियोजनबद्ध ग्राउंडची प्रॅक्टिस आणि स्टडी करा. तुम्ही काय करतात, अनियोजित उठला सुटला काही केलं असं करू नका. अशाने तुमची कधीही प्रगती होणार नाही, तुमचा कधीही रिझल्ट येणार नाही. मग तुम्हाला रिझल्ट जर आणायचा असेल तर सर्वात पहिलं तुम्हाला ग्राउंडचं शेड्यूल आखायला पाहिजे. तर ग्राउंडचा शेड्यूल काय असलं पाहिजे याच्यावर मी व्हिडिओ बनवलाय, मला मेसेज करा, मी तुम्हाला पाठवून देतो. त्यानंतर अभ्यासाचं पण नियोजन लावा, म्हणजे तुम्ही सकाळी 3 तास कोणता विषय घेणार आहे, दुपारी 2 तास कोणता विषय घेणार आहे, संध्याकाळी ग्राउंडची प्रॅक्टिस कशी करणार आहे, रात्री अभ्यास कसा करणार आहे, हे सगळं मी बनवून दिलेलं आहे. अभ्यासाचे तुम्हाला सप्टेंबर पर्यंत 6 महिन्याचे नियोजन सुद्धा मी बनवून दिलेलं आहे. तुम्ही मला मेसेज करा, मी तुम्हाला लिंक शेअर करून टाकतो किंवा आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन टाकतो. ते व्हिडिओ बघा आणि त्या नियोजनबद्ध तुम्ही तयारी करा, ग्राउंडची पण आणि लेखीची पण. म्हणजेच काय, तर तुम्हाला नियोजनबद्ध तयारी करायची, उठसूट काही केलं असं करायचं नाही. नेक्स्ट आहे मित्रांनो, तुम्हाला काय करायचं माहितीये का, सर्वात पहिला अभ्यास संपवून घ्यायचा आहे. आता बघा, अकॅडमीमध्ये काय होते, क्लासेस होतात, लेक्चर्स होतात. लेक्चर्स होतात म्हणजे नेमकं काय होतं, तर अभ्यासक्रम पूर्ण करून घेतला जातोय, समजतंय? दररोज क्लासेस होतात, त्याच्यामध्ये दररोज टॉपिक्स होतात किंवा तुम्हाला जे काय अभ्यासक्रम आपल्या पोलीस भरतीने आखून दिलेले आहे ते कंप्लीट करण्याचं काम चालू असते. आणि तुम्ही काय करताय, तुम्ही थोडंसं काहीतरी वाचलं, मार रिव्हिजन, थोडंसं काहीतरी केलं, मार रिव्हिजन. नाही, रिव्हिजनाची वेळ आहे. रिव्हिजन कसं करायचं हे मी व्हिडिओमध्ये टाकलेलं आहे, ते पण तुम्हाला देतो. तुम्ही फक्त काय करा, आता 3 ते 4 महिन्यात पहिला अभ्यास संपवून घ्या. आता अभ्यास संपवताना तुम्हाला संकल्पना समजून घ्यायचं आहे, नुसता रट्टा मारा आणि पानं संपवा ह्याच्याकडे लक्ष देऊ नका. तुम्हाला रट्टा पण नाही मारायचा, तुम्हाला पानं पण नाही संपवायचं, तुम्हाला समजून घ्यायचंय.
समजा तुम्ही भूगोल वाचताय तर भूगोलामध्ये काय गोष्टी आहेत, त्या गोष्टी कशा आहेत आणि पोलीस भरतीला त्याच्यावर कसे प्रश्न विचारतात हे तुम्हाला समजायचं आहे. कारण मित्रांनो, जेवढं तुम्ही अभ्यासाला समजणार ना तेवढं तुम्हाला जास्त गुण मिळणार आणि जेवढं तुम्ही रट्टा मारणार ना तेवढं तुम्ही विसरत जाणार, कारण रट्ट्याचा बर्डन लय मोठा असतो आणि एंड टायमाला काही आठवत नाही आणि समजलेल्या सगळ्या गोष्टी तुम्हाला कधीही आठवतात. मला आता बऱ्याचशा गोष्टी आता सुद्धा आठवतात. आता बऱ्याचदा मी लेक्चरची जी तयारी करतो ना तुम्हाला शिकवायची, तर बऱ्याचशा गोष्टी मला आता पण माहीत असतात. ओके, फक्त काय करायचे असते, एकदा वाचून थोडंसं समजून घ्यायचं असतं. ओके, तर अशा प्रकारे अभ्यास करा. नेक्स्ट आहे मित्रांनो, जो काय तुमचा अभ्यास होतोय त्याचं तुम्हाला काय काय करायचं आहे, एक ग्रुप चर्चा करायची आहे. ग्रुप चर्चा अत्यंत महत्वाची आहे. तुम्हाला सांगतो मित्रांनो, आम्ही 8 ते 10 लोक जे होतो ना, तर आम्ही काय करायचो माहिती आहे का, शनिवारची एक फुल नाईट मारायचो. म्हणजे तुम्ही 5-6 दिवस अभ्यास करा आणि शनिवारी फुल नाईट मारा आणि रविवारी निवांत आराम करा. शनिवारची नाईटमध्ये आम्ही काय करायचो माहिती आहे का, एकमेकांशी फक्त चर्चा करायचो. 6 दिवसात तू काय वाचले तू मला सांग, तू मला प्रश्न विचार, मी तुला त्याची उत्तर सांगतो, मी तुला प्रश्न विचारतो, तू मला त्याची उत्तरे सांग. असं आमच्या एकमेकांमध्ये ना कन्व्हर्सेशन व्हायचं. मग या कन्व्हर्सेशनचा फायदा काय व्हायचा माहिती आहे का, जी गोष्ट तुम्ही वाचली नाही किंवा जी ऐकली नाही ती देखील तुमच्या माइंडमध्ये येत होती आणि त्याचा अभ्यास हा थोडासा कमी होत होता, कारण त्या गोष्टी तुम्हाला लक्षात राहत होत्या. अरे हा, चर्चेमध्ये हा विषय आला होता, अरे हा हे हे असं असं होतं. चर्चा केल्याने आणि दुसऱ्याला समजून सांगितल्याने तुम्हाला जास्त समजते, ही गोष्ट नेहमी लक्षात ठेवा. नेक्स्ट टाइम मित्रांनो, तुम्हाला जास्तीत जास्त रिव्हिजन पण करायचे. परंतु रिव्हिजन कधी करायचे माहिती आहे का, तुम्ही हप्त्यातून एकदा रिव्हिजन करू शकता, 15 दिवसातून एकदा रिव्हिजन करू शकता, महिन्यातून एकदा रिव्हिजन करू शकता. अशा प्रकारे तुम्हाला रिव्हिजन करायचं. तुम्ही दररोज रिव्हिजन करू नका, कारण कसं आहे, तुम्हाला पहिला अभ्यासक्रम संपवण्याकडे लक्ष द्यायचंय. ठीक आहे, हा जर तुमचा अभ्यासक्रम संपला असेल तर दररोज 1 तास तुम्ही रिव्हिजन करू शकताय. ओके, पण रिव्हिजन हे मस्ट आहे. ओके, आता रिव्हिजन कसे करणार, तर तुम्ही जे नोट्स काढलेले आहेत, ओके, त्या नोट्सचे तुम्हाला वारंवार वाचायचे. आता नोट्स कसे काढायचे हे तुम्हाला मी ऑलरेडी सांगितलेलं आहे आणि दररोज मी आता लेक्चरच्या माध्यमातून तुम्हाला नोट्स देतोय आणि ते आता द्यायला सुरुवात केलंय. तुम्ही दररोज 1 तास त्याला देखील तुम्ही वाचून काढू शकताय. नेक्स्ट टाइम मित्रांनो, टेस्ट देणं. आता बघा, बरेच लोक असं म्हणतात की सर आम्ही दररोज टेस्ट देऊ का? तर जर तुमचा अभ्यासक्रम झाला असेल तर दररोज एक टेस्ट द्यायला काही हरकत नाही, परंतु तुमचा अभ्यासक्रम पूर्ण झाला नसेल, तुम्हाला 40, 50, 60, 70च मार्क पडतात, तर सर्वात पहिलं तुम्ही अभ्यासक्रम संपवून घ्या. जोपर्यंत तुम्ही अभ्यास संपवणार नाही तोपर्यंत तुमचा लेखीचा स्कोअर वाढणार नाही, ही गोष्ट लक्षात ठेवा.
सर्वात आधी तुम्हाला अभ्यासक्रम संपवून घ्यायचा आहे. जेवढा काय आहे तेवढं संपवून घ्या. मला माहित आहे GK हा वास्ट आहे, तो कधीच संपणार नाही. पण मी तुम्हाला सांगितलंय तात्याचा ठोकळा वाचा, सह्याद्रीचा ठोकळा वाचा, वाचून काढा, बस आपल्यासाठी तेवढाच अभ्यासक्रम आहे. ओके, तर आधी ते करा आणि मग नंतर तुम्ही दररोज टेस्ट सोडवा. आता टेस्ट ज्यांचा अभ्यास नाही झालाय त्यांनी काय करायचं, हप्त्यातून एकदा तुम्हाला टेस्ट सॉल्व्ह करायची आहे. तर तुम्ही सॅटर्डेला सोडवा किंवा संडेला सोडवा. फिनिक्स अकॅडमीची आहे, त्यानंतर सह्याद्री अकॅडमीची आहे, असे दोन अकॅडमीचे आम्ही टेस्ट दररोज किंवा साप्ताहिक आम्ही सोडवत होतो. तर तुम्ही तशा प्रकारे सोडवू शकता. ओके, व्हिडिओ थोडा मोठा झाला आहे, परंतु मला डॅम शुअर आहे की तुम्हाला सगळ्या गोष्टी समजलेल्या आहेत की आपण सेल्फ कशी तयारी करू शकतो. ओके, बघा मित्रांनो, अकॅडमीमध्ये ह्याच सगळ्या गोष्टी होत असतात आणि आता तुम्ही जर अकॅडमीमध्ये ज्या गोष्टी होतात ते जर तुम्ही सेल्फ डिसिप्लिनने केले ना तर 100% तुम्ही यशस्वी होऊ शकता. ओके, तर व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंट करा. बघा तुमच्या कमेंट्स आहेत ना यार, खरंच मला लय प्रेरणा देतात. कारण मी जी मेहनत घेतो ना, आता ही व्हिडिओ बनवण्यासाठी मी तुम्हाला सांगतोय, जवळपास मी व्यवस्थितरित्या पॉईंट काढतो. कारण काय असतं, कुठले पॉईंट अतिमहत्वाचे आहेत हे तुम्हाला सांगणं असतं. त्यानंतर व्हिडिओ शूट करणं, त्यानंतर त्याला एडिटिंग करणं, त्यानंतर अपलोडिंग करणं, ह्या सगळ्यामध्ये बराचसा वेळ जातो. आणि एवढी सगळी माझी मेहनत करून तुमचा फायदा देखील होऊन तुम्ही एक लाईक किंवा एक कॉमेंट किंवा एक शेअर देऊ शकत नाहीत तर जीवाला लागते मित्रांनो. मित्रांनो, मोठेपणा नाही सांगणार, पण आजच्या या कलियुगात आहे ना, पैसे देऊन पण असं कोणी मार्गदर्शन करत नाही. ओके, तर मी तर अगदी मोफतपणे तुम्हाला सगळं सखोल माहिती देतो, सखोल, काहीच तुमच्याकडून लपवत नाही. आणि ते पण अगदी बारीक पॉइंट विश्लेषण करून सांगत असतो, जेणेकरून तुम्हाला त्या गोष्टी समजल्या पाहिजे. तर मग आता आपल्या DEAR POLICE sir Omkar सरांना एक लाईक, एक शेअर आणि एक कमेंट तो बनता है की नाही? हा, चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आणि हा, तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओ कोणत्या विषयावर पाहिजे ते नक्कीच सांगा, जेणेकरून मी त्याच्यावर काम करू. ओके, चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओला. Thank you, Jai Hind.